नमस्कार मित्रांनो, Hi English या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण बेसिक टू ॲडव्हान्स इंग्रजी शिकणार आहोत. आज आपण इंग्रजीमध्ये दोन स्वर मिळवल्यावर होणारा उच्चार शिकणार आहोत. चला तर आपण आपल्या लेसनला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ए आय या जोडस्वराचे वेगवेगळे उच्चार बघूयात. ए आय या जोडस्वराचा ए अ असा उच्चार होणारे काही शब्द आपण आता बघूयात. A I R air, air म्हणजे हवा. P A I R pair, pair म्हणजे जोडी. F A I R fair, fair म्हणजे जत्रा. H A I R hair, hair म्हणजे केस. C H A I R chair, chair म्हणजे खुर्ची. S T A I R stair, stair म्हणजे पायरी. आता आपण ए आय या जोडस्वराचा ए असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. C H A I N chain, chain म्हणजे साखळी. B R A I N brain, brain म्हणजे मेंदू. T R A I N train, train म्हणजे आगगाडी. G R A I N grain, grain म्हणजे धान्य. D R A I N drain, drain म्हणजे नाली. R A I N rain, rain म्हणजे पाऊस. आता आपण ई ए या जोडस्वराचे वेगवेगळे उच्चार बघूयात. ई ए या जोडस्वराचा ई अ असा उच्चार होणारे काही शब्द आपण आता बघूयात. E A R ear, ear म्हणजे कान. C L E A R clear, clear म्हणजे स्पष्ट. N E A R near, near म्हणजे जवळ. D E A R dear, dear म्हणजे प्रिय. F E A R fear, fear म्हणजे भीती. Y E A R year, year म्हणजे वर्ष. आता आपण ई ए या जोडस्वराचा दीर्घ ई असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. दीर्घ ई म्हणजे मोठा E. B E A M beam, beam म्हणजे किरण. B E A S T beast, beast म्हणजे पशु. P E A K peak, peak म्हणजे शिखर. E A S T east, east म्हणजे पूर्व. S T E S T R E A M stream, stream म्हणजे प्रवाह. B E A C H beach, beach म्हणजे समुद्रकिनारा. H E A T heat, heat म्हणजे उष्णता. F E A S T feast, feast म्हणजे मेजवानी. L E A F leaf, leaf म्हणजे पान.
आता आपण डबल ई या जोडस्वराचे उच्चार बघूयात. डबल ई या जोडस्वराचा दीर्घ ई असा उच्चार होणारे काही शब्द आपण आता बघूयात. दीर्घ ई म्हणजे मोठा ई किंवा दुसरा E. D double E P deep, deep म्हणजे खोल. T R double E tree, tree म्हणजे झाड. W double E K week, week म्हणजे आठवडा. G R double E N green, green म्हणजे हिरवा. W H double E L wheel, heel म्हणजे टाच. B double E bee, bee म्हणजे मधमाशी. P double E P peep, peep म्हणजे डोकावणे. P double E L peel, peel म्हणजे साल. S double E see, see म्हणजे पाहणे. S L double E P sleep, sleep म्हणजे झोप. T H R double E three, three म्हणजे तीन. F R double E free, free म्हणजे मुक्त किंवा मोफत. आता आपण डबल ओ या जोडस्वराचे वेगवेगळे उच्चार बघूयात. डबल ओ या जोडस्वराचा उ असा उच्चार होणारे काही शब्द आपण आता बघूयात. B double O K book, book म्हणजे पुस्तक. C double O K cook, cook म्हणजे आचारी. W double O D wood, wood म्हणजे लाकूड. F double O T foot, foot म्हणजे पाऊल. H double O K hook, hook म्हणजे आकडा किंवा hook. G double O D good, good म्हणजे चांगला. आता आपण डबल ओ या जोडस्वराचा दीर्घ उ म्हणजे मोठा उ, त्याला दुसरा उ असेही म्हणतात, असा उच्चार होणारे काही शब्द आपण आता बघूयात. C double O L cool, cool म्हणजे थंड. T double O T H tooth, tooth म्हणजे दात. R double O F roof, roof म्हणजे छप्पर. L double O M loom, loom म्हणजे माग. F double O L fool, fool म्हणजे मूर्ख मनुष्य. Z double O zoo, zoo म्हणजे प्राणी संग्रहालय. M double O N moon, moon म्हणजे चंद्र. S P double O N spoon, spoon म्हणजे चमचा. T double O L tool, tool म्हणजे अवजार. R double O M room, room म्हणजे खोली. S C H double O L school, school म्हणजे शाळा. M double O D mood, mood म्हणजे मनस्थिती.
आता आपण ओ यू या जोडस्वराचा उच्चार शिकूया. ओ यू या जोडस्वराचा आऊ असा उच्चार होणारे काही शब्द आपण आता बघूयात. G R O U N D ground, ground म्हणजे जमीन. R O U N D round, round म्हणजे गोल. S O U N D sound, sound म्हणजे आवाज. S O U T H south, south म्हणजे दक्षिण दिशा. H O U N D hound, hound म्हणजे शिकारी कुत्रा. M O U T H mouth, mouth म्हणजे तोंड. P R O U D proud, proud म्हणजे अभिमानी. M O U N D mound, mound म्हणजे लहान टेकडी. आता आपण ओ डब्ल्यू या जोड अक्षरांचा उच्चार शिकूयात. ओ डब्ल्यू हे काय आहेत? हे स्वर नाही आहेत. ओ डब्ल्यू हे काय जोड अक्षर आहेत हे लक्षात ठेवा. ओ डब्ल्यू या जोड अक्षरांचा आऊ असा उच्चार होणारे काही शब्द. O W L owl, owl म्हणजे घुबड. C L O W N clown, clown म्हणजे विदूषक. C O W cow, cow म्हणजे गाय. C R O W N crown, crown म्हणजे मुकुट. C R O W D crowd, crowd म्हणजे गर्दी किंवा जमाव. एन ओ डब्ल्यू नाव, नाव म्हणजे आता. D O W N down, down म्हणजे खाली. H O W how, how म्हणजे कसे. बी ओ डब्ल्यू बाऊ, बाऊ म्हणजे वाटी. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Hi English या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.